साथियों, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी. मी Dr. Ulhas Triratne, Bahujan Mukti party पश्चिम महाराष्ट्र प्रभारी तथा बहुजन मुक्ती पार्टी प्रदेश कार्यकारी अध्यक्ष, महाराष्ट्र. साथियों, आज 26 जून 2025 रोजी वन विभागामध्ये आमची बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि वन विभागाचे जे सहाय्यक उपवन संरक्षक आहेत माननीय काळेसाहेब यांची चर्चा झाली. या चर्चेमध्ये आम्ही आमचे जे मुद्दे होते, अनेक मुद्दे जे आमच्याकडे होते बहुजन मुक्ती पार्टीकडे वन विभागाच्या विरोधातले, ते सगळे मुद्दे आम्ही त्यांच्याजवळ मांडले. त्यांनी ह्याचा एक ड्राफ्ट आम्हाला तयार करून मागवलेला आहे आणि तो ड्राफ्ट आम्ही ते त्यांच्या वतीने पुढे फॉरवर्ड करणार आहेत. आमचे जे मुद्दे आहेत, आमचे अनेक मुद्दे त्यांना पटलेले आहेत. जसे वन विभागाचे जे प्राणी आहेत, त्या प्राण्यांमुळे जे हल्ले होत आहेत त्याच्यासाठी जे फेन्सिंग केलं पाहिजे, सोलार फेन्सिंग असेल किंवा EPT म्हणजे जी चर मारली जाते, त्याच्याबद्दलचे मुद्दे आम्ही त्यांच्याशी चर्चेत आणले आणि ते सगळे मुद्दे त्यांना पटलेले आहेत. त्यांनी निश्चितच त्याच्यासाठी ते समर्थक आहेत. शिवाय ते सगळे मुद्दे वरतीही पाठवतो असं त्यांनी आम्हाला म्हटलेलं आहे. याच्याशिवाय आम्ही आता हा बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने हा मुद्दा जे वनमंत्री आहेत माननीय नाईक साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही हे मांडणार आहोत. याच्याशिवाय पालकमंत्र्यांकडे सुद्धा आम्ही हा मुद्दा मांडणार आहोत. त्यांच्याही शिफारसी म्हणजे आमच्या लेटरवरती त्यांच्या शिफारशींवरती सुद्धा हे लेटर जे आहे हे वरती जाणार आहे. आम्हाला आता म्हणजे आमच्या ज्या ॲक्शन्स होत्या कम्पेन्सेट म्हणजे ह्याच्यावरती ज्या प्रतिबंधात्मक उपाय केले पाहिजेत त्याच्याबद्दल आम्ही चर्चा केली. याच्यावरती जे नुकसान भरपाईच्याबद्दल जे उपाय केले पाहिजेत ह्याच्यावरती आम्ही चर्चा केली. टेक्निकली ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो ITचा वापर करून ह्याच्यावरती सुद्धा आम्ही चर्चा केली आणि ही चर्चा खूप चांगली झाली. निश्चितच ह्याच्यावरून काहीतरी पुढे भविष्यामध्ये चांगला मार्ग निघेल अशी आम्हाला आशा आहे. तरीसुद्धा वन विभागाच्या क्लॉजेसमध्ये जे काही चुकीचे क्लॉजेस आहेत ते सुद्धा कसे बदलता येतील, ह्याच्यामध्ये नुकसान भरपाई इरमा कायद्यानुसार कशी मिळेल ह्याच्याबद्दलसुद्धा आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. रस्त्याने जाताना जर एखाद्या व्यक्तीला जर गव्याने किंवा हत्तीने धडक मारली तर त्याला काहीही द्यायचं नाही असं वन विभागाच्या कायद्यामध्ये म्हटलेलं आहे, जो पूर्णपणे चुकीचा आहे. कारण की रस्ता जो आहे हा रस्ता माणसांच्या रहदारीसाठी बनवलेला आहे, त्याच्यावरून वाहनही जाणारच आहेत. परंतु त्या रस्त्यावरती जर एखाद्या वाहनाने येऊन जर धडक मारली एखाद्या गव्याला किंवा गव्याने जर धडक मारली, हत्तीने जर धडक मारली वाहनाला, तर त्याच्यामध्ये मरणाऱ्या व्यक्तीला काहीही दिलं जात नाही असं त्याच्यामध्ये क्लॉज आहे जो पूर्णपणे चुकीचा आहे. प्राण्यांना रस्ते क्रॉस करण्यासाठी काही कॉरिडोर्स ठेवले पाहिजेत, काही फ्लायओव्हर्स ठेवले पाहिजे. जसे समृद्धी महामार्गाला बनवले तसे इथे सुद्धा जे महामार्ग आहेत किंवा इथे सुद्धा जे छोटे छोटे गावं आहेत त्यांच्यामध्ये जे क्रॉसिंग करणारे रस्ते आहेत त्यांनासुद्धा तसे काहीतरी कॉरिडॉर ठेवले पाहिजेत, रस्त्याच्या खालून असेल किंवा रस्त्याच्या वरून असेल. परंतु ह्याच्यामुळे जर माणसांचे बळी जायला लागले तर निश्चितच आम्ही हे सहन करू शकत नाही. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने जे आंदोलन आम्ही घोषित केलं होतं 1 जुलैला, ते भारत बंदचं आंदोलन, आग्रा बंदचं आंदोलन जसं आहे तसंच होणार आहे. कारण की फक्त चर्चा झाली आहे, तोडगा ह्याच्यामध्ये काही निघालेला नाही आहे. निश्चितच भविष्यामध्ये तो निघेल अशी आशा आहे. आपण ह्या आंदोलनामध्ये साथ सहयोग द्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.